नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरात तीळगंगा नदीकाठची पूररेषा कमी करा, विकास कामांमध्ये अडथळा आणणाऱ्यांवर कारवाई करा, कोरेगाव विकास बचाव समितीची मागणी. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन सादर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव शहरातील नागरिक, शेतकरी यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालवला आहे. राष्ट्रीय हरित लवादाकडे धाव घेऊन तीळगंगा नदीच्या पूररेषेच्या माध्यमातून नागरिकांची घरे उद्ध्वस्त करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न म्हणजे आमच्यावर थेट अन्याय आहे. तो तातडीने थांबवावा आणि शहराच्या विकास कामांना अडथळा आणणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी कोरेगाव विकास बचाव समितीने केली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांच्यासह विकास आघाडीचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक आणि नागरिकांनी मंगळवारी दुपारी 1:45 वाजता जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेतली आणि निवेदन सादर केले. तसेच सविस्तर वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. आमदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहराचा कायापालट करण्याचा उद्देशाने कोट्यावधी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या माध्यमातून शहरात सर्वदूर विकास कामे सुरू आहेत. मात्र ही विकास कामे डोळ्यात खुपत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे हे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सातत्याने प्रश्न उपस्थित करून विकास कामांना खीळ घालण्याचा प्रयत्न करत आहेत. अधिवेशनामध्ये कोरेगाव शहराशी निगडीत प्रश्न उपस्थित करायचा, शासनाला वेठीस धरायचे आणि त्याद्वारे शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव आणून विकास कामे रोखायची, असा काहीसा प्रकार कोरेगावात सुरू आहे. कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या तीळगंगा नदी सुशोभीकरण प्रकल्पामध्ये विनाकारण अडथळा निर्माण करण्याच्या उद्देशाने आमदार शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे धाव घेतली आहे. तीळगंगा नदीची पूररेषा समोर आणून देत सर्वसामान्य नागरिकांची आणि शेतकऱ्यांची घरे उद्ध्वस्त करण्याचा त्यांचा डाव आहे. त्यांच्या उद्योगामुळे आम्ही देशोधडीला लागणार आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने पूररेषा शिथिल करावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी कोरेगावकर नागरिकांचे म्हणणे शांतपणाने ऐकून घेतले. याविषयी प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहिली जाईल आणि सविस्तर अहवाल सादर केला जाईल. एकाही नागरिक अथवा शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही, असा शब्द त्यांनी यावेळी दिला.
यांनी जो आज सूचना क्रमांक 99मध्ये जी लक्षवेधी मांडली, त्या लक्षवेधीमध्ये कोरेगाव तिळगंगेचा प्रश्न उपस्थित केला. खरं तर अत्यंत आहोपाहो करून तिळगंगेचं त्यांनी तिथं विषय मांडला. खरं तर कोरेगाव शहराला सगळ्यांना माहिती की तो पहिल्यापासून हा कोरेगावचा ओढा होता. कालांतराने आम्ही त्यांना तीळगंगा म्हणून सगळ्यांनी कोरेगाव शहरवासियांनी त्याला म्हणायला लागलो. आज तिळगंगेच्या माध्यमातून कोरेगाव शहरात विकास होत असताना तिथं तिळगंगेच्या साईडला नाले होते, ते नाले डायरेक्ट तिळगंगेत जाऊन दूषित होते. ते आज साईडनं त्याला अंडरग्राऊंड नाले आम्ही तयार केले, फुटपाथ तयार करायचं काम चाललं असताना मुद्दाम हा विकास निधी कुठंतरी खो घालण्यासाठी हे सूचना मांडली गेलेली आहे आणि नक्कीच ह्याचा त्रास कोरेगाव शहरवासियांना बसणार आहे. खरं तर कोरेगाव शहराची रचनाच ही तिळगंगेच्या नदीच्या कडेला आहे. त्यांनी वेगळ्या पद्धतीने ह्या सूचना मांडून भविष्यातल्या कोरेगाव शहराच्या विकासाला खीळ घातली आहे. ह्याचा आम्ही कोरेगाववासीय आणि कोरेगाव विकास आमची आत्ताची आघाडी एक स्थापन झालेली आहे, त्यांच्यामार्फत सगळ्यांनी निषेध केलेला आहे आज. आणि कलेक्टर साहेबांना ह्या आमच्या असणाऱ्या अडचणींच्या संदर्भात तुम्ही लक्ष घालून योग्य ती मार्ग काढा आणि आम्हाला ह्या तिळगंगे नदीच्या विकास निधीला जो खो घालणारे आहे त्याला त्यांच्या आमच्या बाजूनं सहकार्य करा, ही एक निवेदन देणं. आणि कोरेगावात विविध कामांना जे अडथळा कायम चालू आहे, त्याचप्रमाणे आज कचऱ्याचा प्रश्न जो कोरेगाव आमच्या प्रशासकीय लेवलला ज्या अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी सहकार्य करण्यासाठी आम्ही सगळे कोरेगावातले ग्रामस्थ एकजुटीने आत्ता तिळगंगा नदीच्या सभोवतालचे असतील आणि सगळेच असतील विकास, हे सगळेजण इथं आलो आणि आम्ही आता निवेदन.